नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. आज आपण पाहतोय की संत्रा बागेमध्ये अ, झाडं पिवळे प्र होण्याचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि जर असेच जर पिवळे होत राहिले तर आपल्या बागेला धोका निर्माण होताना दिसून येत आहे. म्हणून याच्यावरती आपल्याला वेळीच अ, प्रतिबंध करणं फार गरजेचं आहे आणि जर आपण प्रतिबंध केला नाही तर आपल्याला अशा पद्धतीने ही झाडं पूर्णपणे पिवळी पडलेली भविष्यात दिसू शकतात. म्हणून तू याचा एकतर अ, कशामुळे पिवळी पडतात त्याचा एकतर शोध घेणं फार गरजेचं आहे आणि याचे अनेक कारणं आहेत. एका कारणामुळेच पिवळं होतं असं नाही, तर इतर अनेक कारणामुळे झाडं पिवळे होताना दिसून येत आहे. एकतर पहिलं कारण आहे, एकतर उधई किंवा हुमणी यांनी जर आपल्या झाडाची साल खाल्ली किंवा खोडाचा अ, बा- मुळ्या खाल्ल्या त्याच्या, तर त्याच्यामुळे पण झाड एकतर पिवळं पडू शकतं. आणि दुसरी गोष्ट आहे, जे काय बॅक्टेरिया आहेत जमिनीमध्ये, त्या बॅक्टेरिया काय करतात, त्या झाडाच्या अ, ज- जे काही मुळ्या आहेत त्या मुळावरती अ, अतिक्रमण करून ते झा साधारणतः अ, मुळ्या आपल्याला पांढऱ्या पडलेल्या दिसतात. ज्यावेळेस आपण उकरतो त्यावेळेस त्या मुळ्या आपल्याला पांढऱ्या पडलेल्या किंवा पांढरा पांढरा बारीक थर आलेला दिसतो, की ज्याच्यामुळं ती जे काय नवीन मुळी चालू करायची करा करायला पाहिजे झाडाची, ती चाल करत नाही. आणि याच्यामध्ये तंतुमुळे आणि सोटमूळ असे दोन प्रकारचे मुळे असतात आणि त्याचं दोन्हीचं प्रमाण सार साधारणतः सारखं असतं. आणि ज्यावेळेस भरपूर पाऊस पडतो आणि पावसामुळे आपली छोटी जी काही तंतुमय मुळे असते ती मरून जाते आणि चोटमुळंच तयार राहतं फक्त. आणि ते सोटमुळं काय करतं, जेवढ्या पाहिजे तेवढ्या प्रमाणात झाडाला अन्नद्रव्य देत नाही आणि अन्नद्रव्य जर झाडाला तेवढं गेलं नाही तर निश्चित स्वरूपात आपल्याला झाड पिवळं पडलेलं दिसून येणार आहे. म्हणून आपल्याला एकतर त्या दोन गोष्टींकडे लक्ष ग- देणं फार गरजेचं आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे की झाडाचे जे काय खोड आहे, हा जो काही हा बुंदा असतो, ह्या बुंद्याला आपल्याला सड लागलेली असते, त्याच्यावरती आपल्याला योग्य प्रकारच्या जर बुरशीनाशकाची आपण जर फवारणी केली किंवा त्याला ड्रिंचिंग केली तर ते एक कारण असू शकतं. अशा तीन कारणांचा शोध घेणं शेतकऱ्यांनी फार गरजेचं आहे. आणि चौथी गोष्ट होते बदलतं वातावरण, क्योंकि कारण की मी बऱ्याच भागामध्ये फिरत असताना असं लक्षात आलं आहे की पूर्ण झाडाची झाडच, ज्याचे कोणाचे दोनशे आहेत, कोणाचे पाचशे आहेत, कोणाचे हजार झाड आहेत, पूर्ण अख्खं वावरचे वावर प- असे झाड पिवळं प झाडं पिवळे पडलेले आहेत. परंतु याच्यावरती योग्य अं, माहिती घेऊन कशामुळे नेमकी पिवळे पडत आहेत त्याचा शोध घेणं फार गरजेचं आहे आणि ते शोध शोध घेतल्यानंतर त्याच्यावरती उपाय प- करणं फार गरजेचं आहे. मी याच्यावरती पहिल्यांदा सुरुवातीचा जो काही उपाय केलेला आहे, याला ज्यावेळेस पाऊस संपला त्यावेळेस आपण याला ह्युमिक आणि एक बुरशीनाशकाची ड्रिंचिंग केलेली आहे की जेणेकरून नवीन मुळी फुटल्यामुळं झाडाला अन्नद्रव्यवरती जाईल आणि बुरशीनाशकामुळं जमिनीतली बुरशी मरून आपल्याला झाड पुन्हा रिफ्रेश होण्यासाठी मदत होईल. दुसरं एक अ, कारण आहे की झाडाला जर खोडाला जर आपल्या जर कॉलर रूट आला, म्हणजे जर सा बुंद्याची साल जर सडली तर त्याच्यामुळे सुद्धा आपलं झाड पिवळं होऊ शकतं. त्यामुळे त्याच्यावरती सुद्धा शेतकऱ्याने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यापेक्षा इतरही कारणं आहेत की ज्याच्यामुळे झाड पिवळं होते. बऱ्याच जणांचे फोन येत असतात, विचारत असतात की झाड कशामुळे पिवळे पडले, कशामुळे, क्योंकि कारण की याचा बऱ्याच जणांना खुलासा होणार राहिला आहे. म्हणून शेतकऱ्यांनी योग्य वेळी जर आपण संत्रा बागेत लक्ष दिलं आणि त्याच्यावरती नियोजन जर केलं तर आपल्याला निश्चित स्वरूपात त्याच्यावरती नियंत्रण आणता येईल आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला संत्रा शेती चांगल्या पद्धतीने करता येईल. धन्यवाद.